स्वतःचा जीव धोक्यात टाकण्याचे पैसे देणं पण एक चुकीचा विषय आहे. भाई ह्यो हाय बघ असला. आता मला जिवंत असल्यासारखं वाटतं, आई शपथ सांगते, खोटं नाही बोलणार. हाय नमस्कार, कशात सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या
Raj_Karanjacha YouTube channel.
Raj_Karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. थायलंडमध्ये आपला चौथा दिवस आहे. 3 दिवस आपण बँकॉकमध्ये होतो आणि मस्त शॉपिंग वगैरे केले आहे, सिटी टूर दाखवलं आहे आणि अजून सफारी वर्ल्ड दाखवलं आहे. नसल बघितलं तर जाऊन नक्की बघा, डिस्क्रिप्शनमध्ये सर्व लिंक देईन आणि बघितलं असेल तर हा ब्लॉग पूर्ण बघा, ठीक आहे. तर आता आम्ही आहोत एअरपोर्टवरती आणि आम्ही आता चाललो आहे फुकेटला आणि या ब्लॉगमध्ये तुम्हाला फुकेट सिटी टूर बघायला भेटणार आहे ना, इंटरेस्टिंग असणार आहे. आम्ही पण पहिल्यांदाच चाललो आहे, आम्ही पण एक्साइट आहात फुल. आणि मित्रांनो एक गोष्ट अशी सांगायची आहे तुम्हाला, काय थायलंडला येऊन आम्ही कंटिन्यू इंडियन फूड खातोय का तुम्हाला सांगते ऐका. आणि पण व्हेज. आम्ही संडेला फ्लाईट पकडली आहे आपल्या मुंबईवरून, मंडेला इथं पोहोचलो उपास, मंगळवारी
आजारी,
उपास, आज 2 दिवस समजा आजारीच होतो. बुधवारी आपले संकष्टी चतुर्थी लागली आणि आज गुरुवार आहे, म्हणजे थाय फूड आपल्याला ट्राय करायलाच भेटत नाही आहे. <laughs> इथं हसत असतील थायलंडवाल्यावर की थायलंडला आले आणि इंडियन फूडच खाते. तर बघूया नाही थाय फूड हे करायचंच, आपले उपासच भरपूर असतात ना, तर खायला ट्राय करायला भेटलाच नाही ना. तर मला स्ट्रीट फूड खायची जाम आवड होती. काल पण मला जाम इच्छा झालेली, पण संकष्टी चतुर्थी म्हणजे आपल्यासाठी जाम मोठा दिवस असते, त्याच्यामुळं खाल्ली नाही, कारण घरी आपले बाप्पा बिप्पा असतो संकष्टी चतुर्थीचा, करंजाचा महाराजा पण असते, सो नाही खाल्ली. आणि आज गुरुवार, आज पण कॅन्सल, बघूया ट्राय करू उद्या, ठीक आहे. आजचा व्लॉग सुरू करूया, फुकेटला चाललो आपण, ठीक आहे. बघा चालू झाला यांचा, चलो ओके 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 चलो. पोचलो आम्ही फुकेटच्या एअरपोर्टवरती. चांगला सुखाचा प्रवास झाला आणि 11:05चा आपला बँकॉकवरून प्लेन होता. इकडं आम्ही पोचलोय आणि इकडं आल्या आल्या पाऊल ठेवल्या ठेवल्या पावसाने सुरुवात केलेली आहे. मानसीचा मित्र आहे हो, आला इकडं काहीच नाही, जाईल तो थोड्या वेळाने. मस्त आम्ही प्लेनमध्ये तो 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 विमान गो उडते आकाशान को ती रील्स बनवली, ही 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 बघितली नसाल तर जाऊन नक्की बघू शकता. यूट्यूबवर पण टाकेन शॉर्टमध्ये आणि इन्स्टाला पण टाकेन. गाईड येईल आणि आपल्याला रिसीव करेल आणि मग जाऊ आपण. सिटी टूर असणार आहे आपली आणि पाऊस पण आलेला आहे, बघूया काय कसं काय होतंय ते. मानसी बघा चेंज बेंच करून रेडी आहे.
आणि तिचा मित्र तिच्या स्वागताला आलेला. मगाशी ऊन सुका ताप होता इथं, माणसे आले आल्या तो आला लगेच बघत बघत तिला ना.
जाईल तो आता.
हा, आता मग भेटूनच जा.
बघ गेला, बघ गेला.
गेला, गेल्याच जमा आहे तो, बघूया चला. म्हणजे आम्ही इथं यायच्या अगोदर रस्ता एकदम सुका असते. आम्ही जिथं जातो जसे जसे जातो तिथे त्याचा पाऊस येते. म्हणजे एअरपोर्ट पासून तो आमच्या पाठीच लागलाय. आणि असाच हो तुफानी पाऊस बघा, साधा पाऊस नाही, जोरात पाऊस आहे एकदम. आता ओल्ड टाउनला चाललो आम्ही. आता ओल्ड टाउनला अशा पावसात काय बघाल, थोडासा मूड ऑफ झालेला आहे आमचा. पोचलोय आणि क्लायमेट एकदम मस्त झालाय, मस्त आहे आणि असाच राहिला पाहिजे देवाच्या कृपेने. कारण का पावसाळ्यात येण्याची रिस्क घेतलंय, कारण का नंतर शूट वगैरे असतात म्हणून. आणि आता क्लायमेट मस्त झालंय, जरा मनाला म्हणजे धडकी भरलेली, तर असू दे, चला ठीक आहे. आता पोचलो ओल्ड टाउन फुकेट येथे आणि मस्त स्ट्रीट त्यांनी मेंटेन ठेवलेली आहे. म्हणजे कसं आहे माहिती आहे, तसं बघायला घेतलं आपल्या इथं पण युनिक युनिक गोष्ट आहेत. याही स्वतःहून सर्व केलं आहे इकडं, समजला, केलं इकडं अट्रॅक्शनसाठी असं आहे. चला जाऊया आता, चांगले चांगले फोटो शूट करूया, सिनेमॅटिक व्हिडिओ शूट करू आणि काम 25 करू. 1.5 तास दिला आपल्याला इकडं आणि आजची सिटी टूर 5 तासाची आहे. तर ते 2-3 शॉप व्हिजिट करणार होतो. आम्हाला हनी बीचा आणि अजून कुठला होता, कॅश्यू फॅक्टरी होती, ते दोन आम्ही स्किप करायला सांगितले, कारण का उगाच तिथे जाऊन खरेदी करायला लागते, तर आम्ही ते स्किप करायला सांगितलं. ओल्ड टाउन फुकेट फिरता फिरता असा माझ्या लक्षात आला आहे की हा टाउन फक्त म्हणजे शॉपिंगसाठी बनवलेला आहे असं वाटतंय. काय माणसे, तुला काय वाटतंय ना? आणि असं अट्रॅक्टिव्ह बनवलं आहे की पब्लिक इथं पटकन आली पाहिजे फोटोशूटसाठी, आणि फोटोशूट करता करता थोडीफार शॉपिंग केली पाहिजे, त्यासाठी बनवलेलं आहे. 59 रुपयाचा नारळ पाणी घेतलं आहे, म्हणजे आपल्याकडचे जवळपास 150 रुपयाचा. आणि बघा किती ह्याच्यात
भरलाय फुल.
لا لا حلو. كلم مال التكييف ولا خلي يراجع التبريدات إذا بتعارض يبي مات ولا.
नशीब दोन नाही घेतलं, फुगलो असतो.
يا ريال دافع أنا على 4.
चला मित्रांनो, नंतर 1020 बातनी शेवटी मोठ्या वाघाला भेटायला चाललोय.
आणि 4 तास घालव.
4 तास विचार केला, भीती पण वाटते रे तेवढीच. विषय म्हणजे स्वतःचा जीव धोक्यात टाकण्याचे पैसे देणं पण एक चुकीचा विषय आहे. पण विचार केला आल्यासारख्याला आता थोडा जामच विचार करत बसलो इकडे, त्याच्यामुळे लेट पण झाला. तर बोलू आता जातं एकदाच, काय होईल ते बघू. चले म्हणून येते मी भेटून वाघाला. वाघ वाघाला भेटायला चाललाय.
वाघ काय?
वाघ आईल वाघ. चलो मित्रांनो, खरं सांगू फाटलंय. जाम विचार केला आणि चाललो आतमध्ये. म्हणजे असं नाही का आलो पैसे भरले लगेच. इथं आईला इथं भास व्हायला लागलं मला भागा बिगाचं. आणि हे सारखे सारखे आठवण करून देतात इकडं, काय तुमचे तुम्ही रिक्सवर चाललात. आणि हे बघा, म्हणजे फक्त बॅक साईडलाच हात लावा, ये लावा, यांना काय. पण असू दे, आल्यासारख्याला म्हणून केलंय. बाकी आपल्याकडे कधी वाघाला हात लावायला वगैरे भेटेल, जरी तो इकडे झोपलेला असला तरी ठीक आहे, पण आपल्याकडं म्हणजे जवळपास भरपूर वेळ जाईल अजूनपर्यंत आणि परत काय आपण इकडे येणार नाही. सो मी विचार केला, भरपूर विचार केला, 45 मिनिट्स तरी विचार केला असेल. अजून दगदगी भरलेली आहे. शेवटी वाघ आहे ना तो, जरी तो म्हणजे ते इंजेक्शन नाही मरत तसं बोलतात ते त्यांचे त्यांचे, आता काय भरोसा नाही मुक्या प्राण्याचा. असू दे बघा, ठीक आहे, बघूया आता कसं काय. तर ते मधींशी झटका येते, मधींशी ते स्विमिंग बिमिंग पूल मध्ये उडी मारतात. हे बघा, वन. <laughs> तो हसते मला.
It's okay.
Okay ना?
Follow me first. Sit down behind. Sit down behind.
He will not do anything ना?
Sit down behind. It's okay, behind. It's okay, sit down behind. Don't worry, sit down behind.
नक्की बसू?
Sit down, put them firm, very strong.
Massage. Let them go. You can try. Oh, hello, hello.
Yes.
It's okay.
It's okay.
Take photo with tiger.
Yes.
Her name is Shalong.
Shalong. His name is Shalong.
Yeah, name is Shalong. 4 year old.
4 year old.
Just four. It's okay, it's okay.
ज्याला भेटलो त्याचं नाव शिलाँग होता, 4 वर्षाचा आहे, हत्तीसारखा मोठा आहे. आणि जे त्याला सांगताल हात लाव हात लाव, च्या आईला तो तरताच बघतोय, तरताच फाडल. उभा यो बघ, यो तर राक्षस आहे.
It's okay, it's behind. Same, same. You sit here, you sit here. Sit here. Wait, wait, not too close, not too.
His name?
His name Sandbox. Sandbox.
Sandbox.
Yeah.
Age?
4.
4.
Same.
Same age.
Same age, same age.
भाई यो हायबक असला मित्रांनो. मौत को छूकर टक से वापस आ सकता हूँ.
You can sit behind.
คืออะไรนะ
หมามันมีไฟฟ้าสีดำ
Thank you.
What is your name, bro?
The sun.
Dusan.
Yeah, the sun.
Kevin.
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 Okay, thank you, thank you so much.
Thank ขอบคุณครับ
Thank you.
अशी पोज दिली होती ना, अशी पोज, अर्धी बॉडी थरथरत होती. वाघासमोर हुशार नाही हा? वाघासमोर हुशार नाही.
Enjoy.
हा.
You can walk around. You have little tiger over there. You can go to see that side. Enjoy your.
Thank you. मी बघा त्याच्यासोबत खेळतोय छोटा. Hello sister, name?
Melon. Melon.
मेलाट.
Yeah. Watermelon.
Watermelon. अरे वॉटरमेलन नाव आहे याचा. 3 मंथ, 3 महिन्याचा आहे वॉटरमेलन. येऊ बघा. या या. हा आत्ता मला मित्रांनो बरा वाटायला लागला. आत्ता मला जिवंत असल्यासारखं वाटतं. आई शपथ सांगते, खोटं नाही बोलणार. चलो शपथ, आता हवा लागायला लागली. हा आहे हॉटेल the marina, जिथं आज रात्री आपला स्टे असणार आहे. जाऊया आतमध्ये.
चला पोचलो आपण आपल्या हॉटेलवरती आणि आता लॉबीमध्ये बसलोय. थोड्याच वेळात आपल्याला रूम देतील, मग जाऊ आपण. आणि वाघाला भेटून आलो. मानसी विचारते त्यांना काय प्रश्न नाही विचारलास काय तू, म्हणजे त्यांना ट्रेन कसा करताय. तुम्हाला पण कदाचित प्रश्न विचार पडला असेल काय राजदीपने प्रश्न का नाही विचारले त्यांना, किंवा अजून काय प्रश्न विचारलास तू मान्य? अजून काहीतरी विचारलंस ना मला तुम्ही?
ते रोड का नाही करत?
हा, ते रोर का नाही करत, म्हणजे हा हा का नाही करत, हे काय विचारण्यासारखी गोष्ट आहे?
अरे मग
ते काय मी तुझ्या बाजूला बसलेलो किंवा कोण एक मुलगा मुलगीच्या बाजूला बसलेला?
त्याला टायगरला नव्हता विचारायला सांगितला.
हो र, पण तुम्ही एक सांगू, तिथं सिच्युएशन अशी असते ना का आपली नजर फक्त त्याच्या तोंडाकडे असते, नाही फोटोकडे लक्ष ना कुठं लक्ष, त्याच्या तोंडाकडे. जर तोंड चुकून त्यांनी पाठी फिरवला काय फुगला पासा.
म्हणजे त्यांनी असं सांगितलेलं काय पाठी फिरवलं तर?
पाठी फिरवला तर नाही, त्यांच्या नजरेत नजर नाही टाकायची, त्यांचे कमरेचे थोडा पुढं म्हणजे ते जाम हे आहेत पॉइंट आहे, त्यांचे कमरेचे पुढं टच नाही करायचं, त्यांचे असं गुदगुले होईल तसा नाही करायचा. आणि एकदम हार्ड स्किन असते त्यांची, मस्त वाटते पण तेवढी भीती पण तेवढीच वाटते. भीती म्हणजे ओव्हर भीती वाटते, मस्त कमी वाटते. पण आलो वाघाला भेटून, वाघाला भेटून आला का आता कोण मला काय बोलू शकत नाही.
नुसतं कुठं वाटते.
कसा घाबरत घाबरत भीत भीत का ना आलो, पण आलो वाघाला भेटून. आणि आपला रूम नंबर आहे 415. चला जाऊया आपल्या रूममध्ये. आणि सर्वात पहिले
हा दरवाजा उघडल्या उघडल्या लेफ्ट साईडला छोटूसा bathroom with bathtub.
bathroom, bathtub, oh my god. आणि इथून डायरेक्ट आपला बेड पण दिसते काय? हा, हे बघा, इथून डायरेक्ट बेड पण दिसते, ओपन बाथटब, डायरेक्ट बेड पण दिसते.
Open bathtub आहे.
आणि स्मेल पण मस्त येते ना माणसे रूममध्ये.
आणि हा मोठा मिरर. आणि या रूम मध्ये लाइटिंग मस्त आहे, नाहीतर लास्ट रूम मध्ये एकदम डिम लाईट होती.
डीम लाईट होते.
हा आपला सेफ
ओके चल दरवाजा बंद कर, दरवाजाचं काय काम नाही आता.
सेफ आपला hair dryer
Hair dryer, okay
आणि हा वॉर्डरोब.
okay,
हे ऑटोमॅटिक लाईट आहे, sensor.
automatic light, okay.
हा आपला छोटूसा वॉर्डरोब, त्याच्यानंतर ही मोठी मिरर स्टूल रेडी होण्यासाठी.
परत एक मिरर.
नंतर आपला हा क्वीन साईज बेड, नंतर आपला कॉफी स्टेशन. हे फ्री मध्ये आहे, कॉम्प्लिमेंटरी, बट याचे चार्जेस आहेत.
हे फ्रीमध्ये आहे ना, याचे चार्जेस आहेत जे इथं लिहिलेले आहेत.
आपण तो नाही घेणार.
ठीक आहे, चला इथं टीव्ही, जिथं आपण आपल्या यूट्यूब व्हिडिओज बघणार आहोत.
नंतर टीव्ही, YouTube video play करू. नंतर छोटूसा सोफा.
आणि छोटासा सोफा पण आहे जिथं मी व्हिडिओ एडिटिंग करू शकतो.
पण आपण इथे एकच दिवस आहोत, मग आपल्याला संध्याकाळ
पण मी अजून एक पण व्हिडिओ टाकलेली नाही, मला एक तरी व्हिडिओ टाकायला लागेल. आणि
नंतर हे आहे.
हा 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 हा, बाल्कनी व्ह्यू बघा आणि हिचा एक्सप्रेशन्स बघा. हा, मस्त ना?
आणि पूल पण आहे वरती, एकदम मोठा rooftop.
तो पूल पण आणि जिम पण आहे. जिम मध्ये पण जाणार आहे मी आता. लगेच चेंज करतो आणि जिमला जाते, जरासा पंप करते बॉडी.
आता जिमला जाशील?
आणि हा वॉलपेपर पण बघा किती मस्त लावलाय.
बाल्कनी बघून झाली आपली. आता अजून एक गोष्ट राहिली, फ्रीज. त्याचे चार्जेस आहेत हो सगळ्याचे.
चार्जेस आहेत ना?
हो, पण स्वस्त आहेत ना मार्केटपेक्षा?
हा, स्वस्त आहेत.
मॅगी.
ही 100ला होती, कारण की मी ते व्हिडिओ बनवले ना एक, नारळ पाणी 150 रुपयाला आणि ती 100ला.
हा, हा, ते 100. हा.
तेव्हा मला आठवण आहे. तसं काय आपण पित ना, आपला काय फायदा नाही याचा पण.
कोक पिऊ शकता.
समजलं, कोक पिऊ शकतो.
बॉटलचे पण चार्जेस आहेत, फक्त हे वरच्या आहेत ना त्या.
वरच्या दोन बॉटल. ओके, ठीक आहे, चल.
ओके, आपले काढ ना त्याच्यातनं खाऊ.
तर चला मित्रांनो, आता इथं व्लॉग एंड नाही करणार हा, कारण का तुम्हाला पूल दाखवायचा आहे आणि जिम सुद्धा दाखवायची आहे. ठीक आहे. हा जो बोर्ड असते तो नेहमी प्लॅस्टिक वगैरेचा असते नेहमी किंवा मेटलचा. हा एक असा बघा मस्त दिलेला आहे, do not disturb. आणि हे आपला मेकअप वेगळाच काहीतरी बघायला भेटला आहे. मगाशी म्हणालो होतो तुम्हाला मी जिम दाखवेन. जाऊया जिम बघायला. ही बघा, छोटीशी जिम आहे वर्कआउटसाठी, एवढी बस होते. मशीन ही नवीनच कुठली तरी मशीन बघायला भेटले आपल्याकडे. वेट कुठं आहे ह्याचा? इथं डंबेल्स आहेत नॉर्मल. आणि वर्कआउट सुरू केला आहे. मित्रांनो, हॉटेलच्या टॉप फ्लोअरवरती आलोय. हे बघा, व्ह्यू बघा. पूलला गेलो होतो, म्हणजे केस न भिजवता स्विम करणार होतो, पण नेमका पाऊस पण आला, तर बोलू जाऊ दे, सोडून द्या. टॉवेल वगैरे घेतलेला परत दिला आणि मग आता रूमवरती आलो. तर उद्या सकाळी लवकर आम्हाला निघायचं आहे. सकाळी 8चा पिकअप आहे आमचा. फिफी आयलंडला जायचं आहे आणि मोठी टूर असणार आहे उद्या. सकाळी 8 ते संध्याकाळी 5पर्यंत असणार आहे ना मानसी? बहुतेक भरपूर मोठी टूर असणार आहे. सो आता लवकर सर्व पॅकिंग करण्यात आणि रूम सोडायची आहे. मेन म्हणजे सर्व पॅकिंग परत आता भरायचं आहे सर्व काय. तर आता ऑलरेडी 11:30 वाजले, तर चला हा ब्लॉग इथं सेंड करूया. ब्लॉग कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा जा, जेणेकरून मला अजून मोटिवेशन भेटेल आणि तुमच्यासाठी असेच नवीन नवीन ब्लॉग मी तुमच्यासाठी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा चांगल्यातला चांगला प्रयत्न करत राहीन. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या. थायलंड टूर अजून संपलेलं नाही, बराच काय बाकी आहे अजून. काळजी घ्या स्वतःची.